झाल्या काय तुमच्या पत्रिका छापून? लय फास्ट बुवा तुम्ही. हा, आमच्या काय छापत आले जाताना. हा, व्हॉट्सअपवर कशाला, समोर दाखवतो की प्रत्यक्षात. <laughs> नाही काय नाही. बर, मला भेटा येऊ नको, पत्रिका तर बघायची का नाही? हा <laughs> हा, हट्टी का हट्टी. हम्म, तो माझा हट्ट कुठं बघितलाय अजून? <laughs> ऐक की, संध्याकाळी येतो भेटायला हो.
मालक, पत्रिका.
दोन दोन दोन. हा हा
सागऱ्या, अरे घे की.
हा, नाही नाही, या की संध्याकाळी भेटायला. बघा आता कसं करायचं ते. वाट बघतोय. हा,
कधी ना मिळत काय गुलगुलू बोलतोय लागा.
अरे पुरीचा विषय खोल असतोय सोने, तुला काय कळतंय?
हा हम्म, मग होतोय लवकर बायल भाड्या तू.
अरे खावड्या.
मायडे, ए मायडे, अगं सामान घे की.
हा धरा, पळा.
झालं का?
हा जा.
ए सोन्या, चहा घे की.
नगे काके, सकाळपासून तुझ्या पोरान तंगवलंय मला इथं.
अरे मग असू दे की, वापस तुझ्या लग्नाला तू तांगव.
हा.
अख्ख्या गावाच्याच लग्नाच्या पत्रिका छापल्या का यानं?
हा, तुझा नवरा दारू पितो चढती तुला.
अरे तो बड्या, काय पण कसं बोलतो र एवढं.